चला तर मी आता जात आहे. नवरा माझा मला सोडायला आलेला आहे बघा.
हॅलो फ्रेंड्स, तर अ, मी मुंबईवरून डायरेक्ट तिसऱ्या दिवसाला सासूबाईच्या गेली होती आणि तिथून आता मी घरी जाण्यासाठी निघाली. तर अक्षरशः बसस्टँडवर नवऱ्याने पुन्हा एकदा भांडण केलं. आणि लग्न आटोपल्यानंतर लगेच मी मुंबईवरून निघालेली होती. तर इथं ना मला कोकणमध्ये एक माझा बॉयफ्रेंड भेटला, ज्याला माझे व्हिडिओ आवडतात. तर त्याने ना मला शर्ट गिफ्ट केलं.
बघा, माझ्या बॉयफ्रेंडने मला शर्ट दिलेला आहे. हसतोय माझा बॉयफ्रेंड बघा. हसू नको, लोक काय बोलतील मला.
फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर तुम्हाला आज माझ्या कोकणमधील बॉयफ्रेंड मी दाखवणार आहे, ज्यांनी मला ना म्हणजे त्याला मी पण आवडते, माझे व्हिडिओ पण आवडते, तर त्यांनी ना मला शर्ट दिलेला आहे. आणि तो बॉयफ्रेंडच्या विषयी मी माझ्या नवऱ्याला एकदम खरं खरं सांगितलं. त्याच्यामुळे ना माझ्या नवऱ्याचा आणि माझा वादच झाला होता, बाबा तुम्हाला काय सांगू. मग इथं ना आता आमचा स्वराज बेबीचा हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की तो ना इथं असा डान्स करत होता, काय पिपाणी वाजवत होता. खूप ॲक्टिव्ह आहे माझा स्वराज, माझ्याचसारखा खूप ॲक्टिव्ह आहे, पण बापासारखा थोडासा हे आहे. त्याला ना कधी कधी खूप डोकं दुखावं लागते, जसं की नवऱ्याला सुधरवण्यासाठी डोकं दुखावं लागत होतं. तर जाऊ द्या, असो. तर मी तुम्हाला आधीही सांगितलेलं होतं की लग्नाची तयारी झाल्यानंतर मी मुंबईवरून घरी जाण्यासाठी निघाली होती. तर कोकणमध्ये ही आहे उठण्याची विधी. अशा पद्धतीने उटणं वगैरे लावतात, नंतर नवरीला मंडपात घेऊन जातात आणि हे त्यांची पूजाविधी आहे. म्हणजे प्रत्येक समाजामध्ये पूजाविधी ही वेगवेगळी असते. तर लग्नविधी लागण्याच्या अगोदर अशा पद्धतीने म्हणजे हे जंगम स्वामी आहेत, तर त्यांच्या त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने विधी करत असतात. आणि पहिल्यांदाच मी अशा पद्धतीने विधी बघितलेली आहे, पण खूप छान वाटत होतो. त्याच्यानंतर हे रुखवताचं सामान होतं. आणि इथे ना तुम्हाला असं वाटत असणार की बाबा म्हणजे ते म्हणतो ना आपण अंधन वगैरे नाही आहे, म्हणजे गिफ्ट वगैरे, तर तिथं ना सर्वांनी नवरीला पैसे खाऊ दिलेला होता, कोणीही गिफ्ट आणलेलं नव्हतं. कारण कोण पाठवणार बाबा एवढ्या दुरून माहेरी, असं प्रश्न होतं. त्याच्यामुळे सर्वांनी नवरीला खाऊच दिला होता. तर हे यजमान वगैरे म्हणत होते आणि अशा पद्धतीने पूजाविधी चालू होती. आणि म्हणजे हळद लागल्यानंतर ही पूजाविधी होत असते आणि इथे लग्नाच्या दिवशीच हळदीचा कार्यक्रम कोकणामध्ये असतो. तर आता हे जे आहे ना, हे इथं लेडीज गाणे वगैरे म्हणत होते आणि त्यांच्या साईडचे ते पिपाणे वगैरे आहे ना, ते वाजंत्र पण सुरू होतं. तर पाच लेडीज मिळून इथं हळदीचा घाणा वगैरे भरत असतात.
बेल मारते वाकून. नित्य स्वामीने.
तर इथं ना हळदीचा घाणा भरतात ना, ज्या पाच स्त्रिया मिळून भरतात, तर त्याच्यानंतर त्या पाच स्त्रियांना ना उखाण्यामध्ये नावसुद्धा घ्यावं लागतं. तर प्रत्येक ना थोडा थोडा मी शूट घेतलेला आहे. तर ती जी आता नाव घेतलेला होतं ना, तर ती आहे राणी, तीच असते मुंबईला, म्हणजे जिचं लग्न होतं तिची ती मोठी बहीण आहे. तर आता अशा पद्धतीने एक एक जी लेडीज आहे ना ती नावं घेत होती.
नाव घेते अश्विनीच्या हळदीच्या दिवशी.
आणि हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर लगेच नवरीबाई तयार झाल्या. त्याच्यानंतर लग्न वगैरे लागलेलं आहे आणि लग्न लागल्यानंतर इथं फोटोशूटचा कार्यक्रम स्टार्ट झालेला आहे. तर आता फोटोशूटचा का कार्यक्रम स्टार्ट झालेला होता आणि एक एक व्यक्ती येत होता, फोटो वगैरे काढत होता. तर नवरदेव नवरी कशी दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका आणि लग्नाच्या भरपूर शुभेच्छा द्या. नवरीचं नाव आहे अश्विनी, तर नवरदेवाचं नाव आहे प्रकल्प. खूप छान जोडी दिसत होती. तर चला थोडंसं आता माझ्या लुककडे पण वळूया. तर माझा लुक असाच होता, ग्रीन साडी वेअर केलेली होती, तुम्ही बघू शकता, जे की मिशोकडूनच घेतलेली आहे बाबा, आणि रेड कलरचं ब्लाऊज होतं. त्याच्यानंतर इथं आम्ही केलेलं आहे जेवण. जेवणामध्ये होतं भात, त्याच्यानंतर पुरी, छोले भटुरे, असं भरपूर काही जेवणामध्ये होतं. गरम गरम जेवण होतं, भूक इथं लागलेली होती, पण जेवण एक नंबर झालेलं आहे कोकणमध्ये. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर आता आम्हाला फोटो काढायचे होते, म्हणून आम्ही फोटो काढण्यासाठी स्टेजवर गेलेलो आहोत. तर आता इथं विदाईचा कार्यक्रम आटोपलेला आहे, जो प्रत्येक मुलीच्या आयुष्यात येतच असतो. तर नवरी ही खूप रडत होती आणि ज्या मुलीला जवळ घेतलं होतं तर ती आहे शरण्या, तिची भाची, कारण त्यासोबतच मुंबईला राहत होत्या, त्याच्यामुळे सोडताना खूप वाईट वाटत होतं. आणि इथं म्हणजे प्रत्येक मुलीला हा क्षण बघितल्यानंतर तिच्या विदाईचा क्षण आठवण येतो. तर आता इथं लेझिम वगैरे खेळणं चालू आहे, तुम्ही बघू शकता, जे की थोडंसं मी कॅप्चर केलेलं आहे. तर आता नवरीची विदाई इथं सुरू आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये एकाने मला विचारलं होतं की तिथं खालू बाजा नव्हता का, तर हो तिथं होता. म्हणजे नवरीची पाठवणी जेव्हा चालू होती ना तेव्हापासून तर नवरी जाईपर्यंत सर्वांनी तो खालू बाजा म्हणजे वाजवलेला आहे आणि खूप छान ते डान्स पण करत होते, त्यासोबत लेझिम पण वाजवत होते. नंतर मी माझ्या मैत्रिणीला विचारलं तर तिने सांगितलं की हे आमच्याकडे प्रत्येक लग्नात वाजवतच असतात. तर आता इथं संध्याकाळ झालेली होती, तुम्ही बघू शकता नवरीची पाठवणी झालेली आहे आणि खूप मोठं यांचं घर आहे आणि जेवढं मोठं घर आहे ना तेवढे मोठे त्यांच्या घरात मेंबर पण आहे. तर आता संध्याकाळ झाली होती, तर जेवणाची वेळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथं सर्वांनी मस्तपैकी बसून जेवण केलेलं आहे. तर आज मला मुंबईला आणि मुंबईवरून घरी म्हणजे सासरकडे निघायचं होतं. तर तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्या बॉयफ्रेंडनी मला गिफ्ट शर्ट दिलेला आहे, तर ते शर्ट मी वेअर केलेलं आहे आणि आता मी जात आहे फिरायला. तर बाबा, प्रत्येकाच्या आयुष्यात नवरा आणि बॉयफ्रेंड असणे आता कंपल्सरी झालेलं आहे, पण माझ्या आयुष्यात कोण आहे आणि कोण नाही हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण या सर्व गोष्टीला मी स्वतःच घाबरते, परंतु कॉमेडी म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. जास्त सिरियस घेऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा, नंतरच कमेंट करजा, नाहीतर मग कुठेही तुमचं होऊन जाते चालू. तर हा आहे कोकणचा रस्ता, तुम्ही बघू शकता. तर कोकणचा रस्ता आहे, आम्ही फिरायला गेलेलो आहोत. राणी मॅडम आम्हाला घेऊन जात आहे, तुम्ही बघू शकता. कारण हिच्यामुळं थोडंसं कोकण फिरायला भेटलं, कारण माझी जी ट्रेन आहे ती संध्याकाळची होती, म्हणून मी फिरून घेतलेलं आहे. आणि कोकणमधली घरं घरं बघू शकता किती छान आहे. थोडा थोडा शूट घेतलेला आहे. आणि इथंसुद्धा म्हणजे लेझिम वगैरे खेळत होते, डान्स करत होते आणि वातावरण एक नंबर होतं, खूप छान वाटत होतं. भरपूर व्हिडिओ काढायचे होते, परंतु काढू शकली नाही, कारण वेळ खूप कमी होता, म्हणून मैत्रिणीने थोडंसं फिरायला घेऊन गेली होती. तर तुम्हाला कसं वाटत आहे नक्की सांगा. हे बघा, इथं झोपड्या वगैरे आहेत गवताच्या आणि त्याच्यानंतर नारळाचे झाडे भरपूर आहेत इथं. असे छोटे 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 घरं आहे, कौलारू घरं आहेत, म्हणजे ते पाहून ना खूप छान वाटत होतं. तर फायनली आता आपण त्या गावात पोहोचलेलो आहोत. राजुरी म्हणजे महाडवरून राजुरी हे तिचं गाव आहे आणि तिथं आपण फायनली पोहोचलेलो आहोत. आणि इथं बघा आता खेळत आहे लोक लेझीम. तर थोडंसं आम्ही तिथं बघितलं डान्स वगैरे त्यांचा आणि निघालेला पुन्हा इकडं फिरायला. तर बघा घरं किती छान आहे. कोकणातली घरं असो, कोकणातली झाडं असो, कोकणातली माणसं असो, एक नंबर आहे सर्व काही. ठीक आहे, तर आता आम्ही गेलो पहाडावर.
हॅलो गाईज, welcome back. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत आहे. आपण सध्या कोकणात आहोत आणि कोकणामध्ये ना मी आलेली आहे, कोकण पाहायला फिरायला आलेली आहे. बघा माझ्या बॉयफ्रेंडने मला शर्ट दिलेला आहे. हसतोय माझा बॉयफ्रेंड बघा. हसू नको, लोक काय बोलतील मला.
काही बोलते.
हे बघा माझा बॉयफ्रेंड दाखवते.
काय बोलणार आहेत?
बघा बघा कसा आहे सांगा, चांगला आहे का? पुण्याला असते हा डॉट, पुण्याला असते माहिती आहे का, म्हणून मला त्यांनी डेटवर आणलेलं आहे. बघा शर्ट वगैरे दिलं, शर्ट वगैरे घाल म्हणे, आपण माहोल करू म्हणे इथं फिरायला.
नदीवरती आलोय.
हा बघा नदीवर ते आलोय, खाय प्यायला पण आणलेलं आहे आम्ही, पण तिथं ठेवलेलं आहे. इथं आम्ही पहिले फोटो व्हिडिओ शूट केलेला आहे. बघा कसं दिसत आहे नक्की सांगा हा व्ह्यू.
तर चला इथं मग आम्ही काय थोडीशी कॉमेडी वगैरे केलेली आहे, कारण मा मी कॉमेडी केली ना केलेली भरपूर लोकांना आवडतं बाबा. आपण तसले धंदे करत नाही, बॉयफ्रेंड वगैरे ठेवणं. आपला नवरा आहे तोच तर हजाराले भारी आहे, आणि त्याले जर बॉयफ्रेंड माहीत पडला तर तो मले तर काही करणार नाही, पण त्या बॉयफ्रेंडले जीवे मारून टाकेल. <laughs> त्याच्यामुळं अजून बिचारा एखाद्या केसमध्ये जाऊन फसीन, त्याच्यापेक्षा बाबा तसले धंदे मी करत नाही. आणि आपण काही शरीरानं रूपानं काही एवढं सुंदर नाही आहे, आपले आहेत तर फक्त मैत्रिणी आहेत. तर फायनली आता संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि संध्याकाळ झाल्यानंतर मी म्हणजे मुंबई ते अकोला माझी ट्रेन होती आणि आता मला फायनली निघायचं होतं, तर मी निघालेली आहे, ट्रेनमध्ये बसलेली आहे. आईचं जेवण झालेलं आहे, माझं जेवण झालेलं आहे. स्वराजला आम्ही सगळ्यात अगोदर झोपून दिलेलं आहे. नंतर रात्रभर आम्ही झोपलो आणि उद्या जाताना मला सगळ्यात अगोदर आईला बसवायचं होतं अकोटच्या बसमध्ये आणि नंतर मला जायचं होतं सासरी. जे आणि हा ब्लॉग ना खूप जुना आहे, परंतु आत्ता अप अपलोड करत आहे, कारण माझ्या मग कामं एवढी आहे ना, कधी कधी श्वास घ्यायला पण माझं रिकाम पण राहत नाही, परंतु तो घेते मी, जिवंत राहा लागते म्हणून. सो असो, तर मग काय अकोल्यामध्ये उतरलेला आहो. अकोल्यामध्ये उतरल्यानंतर आम्ही गेलो बस स्टँडला. बस स्टँडला गेल्यानंतर सगळ्यात पहिले मला आईला पोह म्हणजे बसवायचं होतं बसमध्ये आणि नंतर मला निघायचं होतं कारंजा लाडच्या बसमध्ये. तर आईजवळ मी एक बॅग म्हणजे दोन बॅग होत्या माझ्या ह्या, तर आईला मी अकोटच्या बसमध्ये बसून दिलेलं आहे आणि आईला म्हटलं तू नीट आणि व्यवस्थित जा, मी आता जाते सासरी, कारण आता ब एन्जॉय भरपूर झाला, जे आपलं कर्तव्य आहे ते पार पाडण्याची सुद्धा वेळ आली होती. भरपूर मला भीती वाटत होती की बाबा माझ्या घरचे मला काय बोलतील, की मी इथं नव्हती, थोडीशी लाजही वाटत होती स्वतःची, परंतु आता गेलेले क्षण वेळ मी परत नाही आणू शकत, त्याच्यामुळं जे आहे ती परिस्थिती मी गेली आणि तिथं मी सासरी गेली.
चला फ्रेंड्स, तर मी सासरी आली होती. सासरी बोलणं वगैरे झालेलं आहे, सर्वांच्या भेटी वगैरे घेतलेल्या आहेत.
उन्हात बसलेले बाबा.
बोलवा ना मग.
तर सासरी वगैरे मी थोड्या वेळ बोलली वगैरे आणि बोलल्यानंतर त्यांना सांगितलं की मी का बरं आली नव्हती. नंतर गणेशजी आले सोडायला.
चला तर मी आता जात आहे. नवरा माझा मला सोडायला आलेला आहे बघा. हे नव्हतं द्यायचं याले, थंडीचे दिवस आहेत ना.
हो
तुम्हाला नाही, मला भारी जाते ना, दवाखान्यात मला न्या लागते ना.
हा ना, तिथं निंबू खाऊ राहिला तर झोपली होती का तू?
निंबू नेहमी खाते तो, निंबू नेहमी खाते.
हा, हे फ्रुटी बी नेहमीच.
निंबू लिंबू चांगलं असते. हे जे आहे ना याच्यात केमिकल असते, हे बाहेरचं आहे, निंबू घरातलं असते.
रुमाल कुठं आहे रुमाल?
रुमाल ठेवला तर ते त्यानं तुमच्याजवळ दिला होता रुमाल ठेवायला.
माझ्या आई गेला होता ना.
हा तुम्हाला लवकर आणा म्हणा.
ऐकला ना, ऐकला ना मला.
हे हे वापस करून बॉटल आणू का पाण्याची?
हा पाणी आहे, बाय आहे, चॉकलेटी आणि चिप्स आहे, सगळंच आहे. बाय बाय कर पप्पाला.
नाही.
नाही, बाय बाय कलर.
चला तर आता आमची बस आली की आम्ही निघणार आहोत. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला माझा बॉयफ्रेंड प्लस माझा नवरा आणि हा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला असेल तर डिसलाईक करू शकता, एक छानशी कमेंट करू शकता. वाईट कमेंट केली तर मी ब्लॉक करते. ओके, तो tata, bye bye, see you. Finally घरी आली आणि घरामध्ये सरे धुळत धूळ होती आणि सगळ्यात अगोदर येऊन झाडाला पाणी घातलेलं आईने आणि मी. तर हा ब्लॉग खूप जुना आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. स्वस्त राहा आणि मस्त राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.